छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शुक्रवारी भंडारा येथे भारतीय जनता युवा मोर्चा भंडारा जिल्ह्याच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचा विरोध प्रदर्शन करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्दैवी घटनेबद्दल सरकारच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवरायांची आणि सर्व शिवभक्तांची नतमस्तक होत माफी मागितली. परंतु तरीदेखील छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा वापर महाविकास आघाडी मतांच्या राजकारणासाठी करीत आहे, असा आरोप करीत त्यांच्या या राजकारणाला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा राज्यभर आंदोलन करत आहे. भारतीय जनता युवा मोर्चा भंडारा जिल्ह्याच्या नेतृत्वात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी दोन वाजता दरम्यान महाविकास आघाडीचा विरोध प्रदर्शन छत्रपती शिवाजी महाराज स्मारक शुक्रवारी भंडारा येथे करण्यात आला. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा भंडाराचे पदाधिकारी, कार्यकर्ता, भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.